ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात एक खूप महत्त्वाची अपडेट आलेली आहे. या अपडेटच्या बाबतीत बघा की जर तुम्हाला एप्रिलचा 10वा हप्ता आला असेल, हवा असेल, जर तुम्हाला एप्रिलचा 10वा हप्ता हवा असेल तर तुम्हाला या अपडेटबद्दल नक्कीच जे आहे जाणून घेणं लागणार आहे. नेहमीप्रमाणे आपल्या या चॅनलवर खात्रीलायक अपडेट दिल्या जाते, त्यामध्ये कुठल्या प्रकारची शंका नाही. आत्ता सध्या असं झालेलं आहे की ज्यांच्याकडे चारचाकी होती त्यांच्या संदर्भात खूप महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. सर्वात अगोदर आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला ही माहिती दिल्या जात आहे. आता काय माहिती आहे संपूर्ण बोलणार आहे. बघा, RTO option येतो आहे का? RTO option नावाचा, जसं संजय गांधी निराधार योजनेचा ऑप्शन आला होता तसा RTO नावाचा पण ऑप्शन तुमच्या फॉर्ममध्ये येतो आहे का, या संदर्भात या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. आणि जर समजा आला असेल तर काय करायचं, काही काही लाडक्या बहिणींना तरी पण लाभ मिळू शकतो का, या संदर्भात फक्त आपल्याच चॅनलवर अशा प्रकारची माहिती मिळेल, कुठेही मिळणार नाही. तुर्तास लक्षात ठेवा, आज जे आहे लक्षात ठेवा 6 तारीख आहे रविवार रोजी, पण मात्र रामनवमी निमित्त हेही तुम्हाला लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे की आजही या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं नाही. त्यामुळे कोणी जर सांगित असेल की आज वितरण सुरू झालेलं आहे तर अजिबात विश्वास ठेवायचा नाही, फेक अपडेटपासून दूर राहा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, लाडकी बहीण योजनेचा अपडेट म्हणजे कधी वितरण होऊ शकतं याचा अंदाज मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. आता काही खूप सारे मला कमेंट्स आलेले आहेत आणि त्याच्या आधारावर आणि आपण जे आहे तुम्हाला माहिती नेहमीप्रमाणे खात्रीलायक अपडेट देतो, तर त्यापैकी काही कमेंट्स तुम्हाला दाखवतो आहे की काय झालेलं आहे. सध्या ज्यांच्याकडे चारचाकी होती अशा लाडक्या बहिणीच्या फॉर्मच्या स्टेटसमध्ये, परत सांगतोय, जर तुमच्याकडे चारचाकी नसेल तर तुम्हाला घाबरायची गरज नाही, पण जर ज्यांच्याकडे चारचाकी होती त्यांना मात्र घाबरायची गरज आहे. आणि त्यांच्यापैकी पण काही लाडक्या बहिणींना जे लाभ मिळू शकतो तो कसा मिळवायचा त्या संदर्भात पण बोलणार आहे. पण एक लक्षात ठेवा, झालं असं की लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात बऱ्याचशा लाडक्या बहिणीच्या फॉर्ममध्ये त्यांच्या बघा, आता इथे एक तुम्हाला एक मेसेज दाखव, एक कमेंट दाखवतो बघा. राधा जाधव यांनी विचारलेलं आहे की सर माझा फॉर्मचं स्टेटस त्यांनी ज्यावेळेस बघितलं आहे तर माझ्या फॉर्मच्या स्टेटसमध्ये RTOचा ऑप्शन आहे, जानेवारीपासून त्यांना पैसे पण येत नाहीत. बघा लक्षात ठेवा, जर तुमच्याकडे चारचाकी असेल तर तुमचा अचानक लाभ डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान पण बंद झालेला असू शकतो. त्याचं कारण समजून घ्या. काही काही लाडक्या बहिणींची DBT inactive झालेली आहे, त्यामुळे त्यांना पैसे मिळत नाहीत, त्यांना वाटतं आमचा लाभ बंद झाला की काय. तसं नाही, तुम्ही त्यामुळे सांगतो योग्य जो व्यक्ती तुम्हाला मार्गदर्शन करतोय त्या व्यक्तीचे व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला तुमचं जे काही मानधन आहे 1500 रुपये ते मिळेल, ते कंटिन्यू राहील. आणि ते काही म्हणजे काही कमी अमाऊंट नाही, खूप मोठी अमाऊंट आहे. 1500 1500 रुपये म्हटलं तर त्याचा बऱ्याचशा लाडक्या बहिणींना जे दिलासा मिळतो. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, ज्यांच्याकडे चारचाकी होती, फॉर्म भरताना तुमच्याकडे जर चारचाकी असेल आणि तुमच्याकडे जर चारचाकी होती तर तुमच्या फॉर्ममध्ये RTOचा ऑप्शन येत आहे.
पण आता एक खूप महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जाणार आणि चेक करणार, तुम्ही जाणार आणि तुमच्या फॉर्ममध्ये चेक करणार आणि तुम्हाला जे आहे तुमच्या फॉर्मचं ज्यावेळेस तुम्ही माहिती चेक करणार, आता रिसेंटली मी आता थोड्या वेळापूर्वी काही एक फॉर्मचं स्टेटस चेक केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं आहे तर त्या फॉर्ममध्ये कुठल्याही प्रकारचा जो आहे तो ऑप्शन मिळत नाही RTOचा. का मिळत नाही त्याचं कारण सांगतो आहे, कारण यांच्याकडे चारचाकी नव्हती. चारचाकी ज्यांच्याकडे आहे त्यांनाच तो मिळेल, ज्यांच्याकडे चारचाकी नाही त्यांच्या पुढे जे आहे तशा प्रकारचा ऑप्शन येणार नाही. ज्यांच्याकडे चारचाकी होती त्यांना तो ऑप्शन येईल. RTO नावाचा ऑप्शन आला आहे का? जर नसेल आला तर तुमच्याकडे जी चारचाकी आहे तर त्या चारचाकीचा डेटा चेक झाला नाही असं त्याचा साधा सिंपल अर्थ आहे. होती तर, आणि जर नसेल तर मग काही काळजी करायची गरज नाही. पण पूर्वी तुम्हाला माहिती आहे संजय गांधी निराधार योजनेच्या पुढे जे आहे ज्यांना ज्यांना नो आलेला आहे तर त्यांना काळजी करायची गरज नव्हती. नो आलेला असेल तर काळजी करायची गरज नाही. आणि इथं हे ग्रीन ॲप्लिकेशन स्टेटस तर अप्रूव्डच पाहिजे, म्हणजे मंजूर झालेलाच पाहिजे. आता खूप महत्त्वाची गोष्ट बघा, ज्यांच्याकडे चारचाकी होती आणि अशा लाडक्या बहिणींना अचानक लाभ येणे बंद झाला असेल तर तशा लाडक्या बहिणीच्या तिथे त्यांच्या फॉर्ममध्ये आता RTO नावाचा एक ऑप्शन आलेला आहे आणि तिथे जे आहे हिरव्या रंगामध्ये तुम्हाला येस दिसेल. जर येस असलं म्हणजे याचा अर्थ तुमच्याकडे चारचाकी होती, मग तुम्हाला लाभ मिळणार नाही. पण आता एक खूप खूप महत्त्वाची जी गोष्ट आहे जी तुम्हाला कोणीच सांगणार नाही आणि त्यासाठी काय करायचं हेही मी सांगणार आहे. आता यांनीच बघा कशी त्या प्रकारची कमेंट्स विचारलेली आहे. त्यांनी सांगितलं आहे की बघा गाडी आहे माहेरकडे होती, गाडी होती त्यांच्याकडे पण कुठे होती? माहेरकडे. अशा प्रकारची माहिती कोण देणार नाही, मी परत परत सांगायलो आहे. गाडी होती माहेरकडे पण डॉक्युमेंट्समध्ये ते डॉक्युमेंट ज्यावेळेस दिले त्यांनी, आता बघा गाडी त्यांच्याकडे कुठे आहे? माहेरी गाडी होती पण डॉक्युमेंट्स माहेरचे दिलेत, सासरी गाडी नाही. आता तुमच्यापैकी काही लोकांना असं वाटेल की सासरी गाडी नाही माहेरी गाडी नाही याचा काही फरक पडू शकतो का? 100% फरक पडू शकतो. बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ व्यवस्थित पहा आणि जास्तीत जास्त जो आहे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना त्यांचा हक्क जो आहे तो त्यांना मिळेल. आणि ते कशामुळे मिळणार तेही मी तुम्हाला लॉजिक सांगतो याच्या मागे. बघा तर त्यांनी सांगितलेलं आहे की सासरचं रेशन कार्ड आहे, बरोबर, गाडी सासरी गाडी नाही आहे त्यांच्याकडे, सासरचं रेशन कार्ड आहे, डॉक्युमेंट्स जे आहे लक्षात ठेवा. त्यावेळेस ज्यावेळेस गाडी दिले होते तर ज्यावेळेस त्यांनी हे दिले होते म्हणजे गाडी होती तर त्यावेळेस गाडी आहे, डॉक्युमेंट्स माहेरचे दिलेत पण सासरची गाडी नाही आहे आणि सासरचे रेशन कार्ड ॲड केले आहे, करायचं आहे. तर क्वेश्चनचं ह्या ज्या आहे क्वेश्चनचा आन्सर द्या की काय करायला पाहिजे. रेशन कार्ड सासरचं, रेशन कार्डवर म्हणजे सासरी गाडी नाही, माहेरी गाडी आहे. फॉर्मवर कोणचे कागदपत्र जोडले होते बाकीचे तर माहेरचे, म्हणजे माहेरी गाडी होती. एक लक्षात ठेवा, जर समजा तुमच्याकडे माहेरी, हे तुम्हाला कोणी सांगणार नाही, माहेरी गाडी आहे बरोबर, माहेरी गाडी होती परंतु सासरी जी आहे गाडी नाही, तर अशा वेळेस तुम्ही जे कागदपत्र जे अपडेट करायला पाहिजे ते पतीच्या साईडकडचे, म्हणजे तुमच्या हजबंडच्या साईडकडचे, बरोबर. परंतु हजबंडकडे तर गाडी नाही ना, पण आता सध्या तुमचं करंट स्टेटस जर पाहिलं म्हणजे तुमच्या फॅमिलीचं, तर त्या सासरी म्हणजे सासऱ्याकडे तुमच्याकडे पतीकडे गाडीच नाही, तर त्यामुळे तुमच्याकडे गाडी आहे का नाही नियमाने. तर मग तुम्ही या ladki bahin योजनेच्या अंतर्गत तुमच्याकडे गाडीच नसेल तर तुम्हाला गाडी या आधारावर अपात्र करता येईल का? नाही करता येणार. या संदर्भात तुम्हाला दाद मागणं लागेल. कुठे मागायचा? RTOकडे, सॉरी याच्याकडे, आपला महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयाकडे. त्या संदर्भात पण मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. बघा, फॉर्मचे स्टेटस जे आहे, नवीन फॉर्मच्या स्टेटसमध्ये तो पर्याय आलेला आहे. ऑप्शनमध्ये RTI जे येत असेल तर लाभ मिळणार नाही. पण मी सांगितलं आहे तुम्हाला, जर अशी सिच्युएशन असेल, माहेरचे डॉक्युमेंट्स होते आणि त्यावेळेस जे आहे गाडी होती, यावेळेस गाडी आहे, माहेरचे डॉक्युमेंट्स दिलेत, डॉक्युमेंट्स माहेरचे, माहेरी असताना फॉर्म भरला, पण लग्न झाल्याच्या नंतर सासराकडे गाडी नाही, अशा वेळेस तुमच्याकडे नेमकं तुमच्या फॅमिलीमध्ये आता गाडी नाही आहे, पूर्वी होती, फादरकडे आहे पण सासऱ्याकडे नाही, तर त्यावेळेस तुम्ही नक्कीच ही बाब जी आहे महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाला जाऊन त्यांच्या जे आहे निदर्शनास आणून देणं गरजेचं आहे. कुठे असतात महिला बालविकास अधिकारी? नोडल एजन्सी सर्वात महत्त्वाचे अधिकारी असतात आपल्या योजनेच्या बाबतीत, ते असतात जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर नाही. तिथे जा महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाला, त्यांना सांगा की आमच्या फादरकडे होती, मात्र आत्ता सध्या माझ्याकडे गाडी नाही, कारण माझ्या फॅमिलीच्या सर्व मेंबर्समध्ये कुणाकडेही गाडी नाही, म्हणजे माझ्या सासऱ्याकडच्या, बरोबर, कारण आता तुमची फॅमिली ती आहे, तर त्याप्रमाणे तुम्हाला लाभ मिळायला पाहिजे. अशा प्रकारचं जे आहे त्यांना तिथे तुम्ही दाद मागितला, तिथे तुम्ही अर्ज केला तरच तुमच्या अर्जाची दखल घेतल्या जाईल. आणि जर तुम्ही याचा जे पर्याय शोधलाच नाही, तुम्ही गेलाच नाही, याच्याबद्दल थोडीही हालचाल केली नाही, तर ऑब्व्हियसली मिळणार नाही लाभ. या प्रकारची माहिती तुम्हाला अचूक आणि योग्य माहिती देण्याचं काम जे आहे आपल्या या चॅनलच्या माध्यमातून, कारण तुम्ही लाभार्थी आहात मग, कारण तुमच्याकडे गाडी सध्या नाही आहे, एकेकाळी होती म्हणजे समजा 10 वर्षापूर्वी, तर त्यांना ladki bahin योजनेच्या लाभार्थी म्हणून अपात्र केलं जात आहे का? नाही केलं जात. का? कारण 10 वर्षापूर्वी होती. मग तसंच आहे, त्यांच्याकडे आत्ता गाडी नाही आहे, 5 वर्षापूर्वी होती, आत्ता आहे का? नाही. 3 वर्षापूर्वी होती, आत्ता आहे का? नाही. म्हणजे सध्या त्यांच्याकडे गाडी आहे का हे महत्त्वाचं आहे. नाही. पण तुमच्याकडे आहे का सासरी गाडी? नाही. याच आधारावर मी सांगतोय तुम्हाला महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाला जायचं आहे आणि अर्ज करायचा आहे. बऱ्याचशा लोकांना या जे काही व्हिडिओचा जो आहे तो खूप फायदा होईल आणि त्यांच्या बऱ्याचशा लाडक्या बहिणी ज्यांनी अपेक्षा सोडली, कदाचित त्यांच्यापैकी काही आपल्या या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये व्हिडिओ पाहिला जातो, त्यामुळे त्यांनाही लाभ मिळेल. खूप महत्त्वाचं म्हणजे आत्ता सध्या आपल्या फॉर्ममध्ये RTO नावाचा ऑप्शन आलेला आहे, म्हणजेच चारचाकीची माहिती जी आहे अपडेट करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे.
तुमच्यापैकी जर तुमच्याकडे चारचाकी नसेलच तर तुमच्या फॉर्ममध्ये कुठल्याही प्रकारचा अपडेट तशा प्रकारचा RTOचा नावाचा ऑप्शन येणार नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल नेहमीप्रमाणे लक्षात ठेवा, एप्रिलचा हप्ता मिळवायचा असेल आणि तुम्हाला जर असा सासरी माहेरचा अशा प्रकारचा जर का तुमचा जरी मुद्दा असेल तर तुम्हाला तो वेळेवर जर का तुम्ही दुरुस्त केला तर नक्कीच तुम्हाला ही एप्रिलचा हप्ता मिळेल, 10वा हप्ता. या संदर्भात काही जरी अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.